माझशी काय बोलतोय तू काय बोलतोय तू मराठीत बोल पहिलं मराठीत बोल तू मराठीत काय नाही बोलतोय क्यू तो बोलावं लागणार तुला मराठी मराठीत बोलावं लागणार तू बोल माहिषी मराठीत मला हिंदी येत नाही तू मराठीतच बोलको क्यू नाही आता तो शीख पीर तू शीख मराठी मला सांगू नको तू शीख मराठी क्यू जरुरी मतलब जरुरी मतलब जो जो जरुरी है मराठी नाही नाही मराठी नहीं नाही बोलायला मराठी जरुरी नाही बोलायला मराठी गेला तेल लावायला तुला दाखवतो मी मराठीची अवगत काय असते तुला आता दाखवतो मी मराठी गेला तेल लावायला ना आता काय बोलला बोला आता मला तू काय बोला नाही नाही आता आता तुम्हाला काय बोला नाही नाही आता मला बोला मराठी गेला तेल लावत आता मला काय बोला मराठी गेला तेल लावत बोलला ना ಆಟೋಮ್ಯಾಟಿಕ್ ಎಲ್ಲಕನಿ ಗೆ ಇನಿಷಿಯೇಟ್ ಮಾಡೋಣ ಮದರ ಕೌಂಟರ್ ನಾನು ನಿಮಗೆ ಹೇಳೋ ಒಂದೆಡೆ ಒಂದು ನಾವು ಈಗ ನಾವು ಮಾಡ್ತೀವಿ ಇಕ್ಕೆ ಇಕ್ಕೆ એક નાગરા કર નાગરા કર નાગડા કરુનુ મારીન મધીન ચાર વર્ષ माफी मागतो सगळ्या महाराष्ट्रात मराठी माणसांची मी माफी मागतो साधे मराठी माणसांची आणि याच्यानंतर मराठी शिकण्याचा मी प्रयत्न करेन मराठी मराठी प्रयास करू आणि महाराष्ट्रात चाललं मराठी समजलं मराठी शिकायचं नाही आणि लोक आस्ताप नाही तुम्ही काही उपटता का बाकीचे लोक आहेत ना मराठी त्यांना सांगा ना हो ऐका काय तुम्ही सुपरवायझर रेंज इकडे तुम्हाला पैसा आमचा पाहिजे कमी आमचा पाहिजे फॅसिलिटी आमचा पाहिजे आणि मराठी भाषा ठेवायला काय लाभ असते तुम्ही लोक सकाळी मराठी भाषा कोणी आला मराठी काय मराठी तेल लावत गेला भाषा वापरायची आपल्याला येत नाही तर मराठी शिकण्याचा प्रयत्न करेल बोला पण मराठी तेल लावत गेला चालणार नाही महाराष्ट्रात राहून ह्या असल्या गोष्टी करणार आपण नोकऱ्या देणार आणि त्याच्यानंतर मराठीचा अपमान करणार इकडे काम करायचं आणि इकडे मराठीचा अपमान करायचा आणि आपण संद करतो आपण प्रॉब्लेम पाहिजे सुपरवायचं ना तुम्ही हा तुमची जबाबदारी नाही हा ह्या ऍडव्होकेंट पर्यंत तो उत्तर देतोय

मला आई पाहिजे आम्ही नव्हतं काम पाहिजे लोक लोकांना चांगला आणि सगळ्यांना सगळ्यांना शिकवायचं पहिलं सगळ्यांना शिकवायचं मराठी लोकांना ठेवा ना कशाला ठेवतात मराठी बोलवा मराठी पाहिजे तुमच्या लोकांची चांगली पाहिजे चला एल एन टी मध्ये आहोत ना आपण अरे अरेच

म्हणून पाठवून तुला ठीक आहे आपण छप्पन एल आय टीचे भाऊ बरोबर घे या ठिकाणी आपण पवई एल आय टी या ठिकाणी आहोत शाखाध्यक्ष महेश किरामजी आहेत कामगार सेलिषेखे हृदय निकम निकमजी अनुप गुप्ताजी विषय असा आहे की या एल आय टीच्या कॅम्पसमध्ये जे सिक्युरिटी कंपनी आहे या कंपनीच्या माध्यमातून जे कामगार ठेवलेले आहेत या कामगारांच्या माध्यमातून मराठीला प्राधान्य दिलं जात नाही हा वेगळा आहे परंतु मराठीला मोजत नाही आणि मराठी तेल लावत गेली अशा पद्धतीची भाषा त्या अजिंक्य काय झालं तुमच्याबरोबर ते सांगत मी गेलो होतो आतमध्ये ॲक्च्युली एंट्री झाली होती सगळी आपलं वगैरे भेटलं तरी पण मला विचारतो तुझं नाव काय मी नाव सांगितलं असेल तर मला बोलतो की म्हणजे त्याला बोलू मराठीत बोलतो मला बोलतो मराठी गेली तेल लावर मला मराठी येत नाही मी शिकणार नाही असं मला बोलतो हा विषय असा आला मध्ये आणि सोबतच उभं होतो त्याच्यामुळे तातडीने या ठिकाणी पोहोचले आणि त्याला जे काही मराठीची भाषा आणि मराठी कसं का कानाखाली महाराष्ट्राचा नकाशा कसा असतो तो दाखवला आणि याच्यानंतर मराठी शिकल्या आणि याच्या ह्याच्यातून कालच्या गुढीपाडवा मेळाव्यामध्ये आदरणीय राजसाहेबांनी सांगितलेलं आहे की मराठीच्या बाबतीमध्ये जर कुणी म्हटलं मला मराठी म्हणायचं नाही तर कानपाटीतच आवाज बसेल तर याच्यानंतर सर्वांना सांगतोय की आपण मराठी येत तसे मराठी शिका परंतु मराठीचा अवमान करणाऱ्या भाषा जर आपण वापरल्या तर महाराष्ट्र सैनिक यांच्याकडून तुम्हाला अशाच पद्धतीची उत्तरं भेटतील धन्यवाद किती <laughs> तुम्ही <laughs> बायक <laughs> घेतल